कल्याणकारी मंडळ काढलेलं साहेब, तर त्यातून काहीतरी मदत म्हणून निवेदन असं दिलेलं आहे की दिघे साहेबांनी जे महामंडळ काढलेलं आहे त्यात पन्नास कोटी मजूर झालेले आहेत, पण आजपर्यंत कुणाला पन्नास रुपये बी ह्यातलं काय फायदा कुणाला भेटलेला नाही. तर आज शेतकऱ्यावर डोंगर ढासळलेला आहे, त्याच्यामुळं आमच्यावर पण डोंगर ढासळलेला आहे, त्याची लाट आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. आज इष्ट्या बंद आहेत, प्रवासी कोणी येणं गेले, त्यामुळे धंदे ठप झालेले आहेत. तर ह्या मंडळामधून एक दहा हजार तरी रिक्षावाल्याला मदत ह्या मंडळातर्फे भेटावी, ह्यामुळे आम्ही निवेदन दिलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की शहरापेक्षा रिक्षे जास्त झालेले आहेत. आज दोन तीनशे रुपये धंदा व्हायना गेला आहे, त्या त्यात कुटुंब कसं चालणार, त्यामुळे ही परमिट एक रद्द करण्यात यावे. आपण निवेदन दिलेलं आहे, त्या निवेदनामध्ये असं लिहिलेलं आहे की आज शहरात रिक्षे जास्त झाले ते पॉईंट कमी पडलेले आहेत, पॉईंट उपलब्ध करून द्यावे ह्यांनी. दुसरी गोष्ट अशी की शहरातले रस्ते सगळे असे हे झालेले आहेत, पेशंट न्यायला आम्हाला नगं वाटायला, कमराचे मणके चालले आहेत पेशंटचे बी आणि आमचे बी, एवढे रस्ते घाण झालेले आहेत. तिसरं हे आहे की स्टँडसमोर जी नाली आहे, आज दोन तीन दिवसाखाली त्यात एक माणूस पिऊन पडलेला आहे, अजून त्या माणसाचा शोध कुणी काढले काढलेला नाही. काल नगरपालिकेत जे सी बी आली, ती पाणी काय निघालं नाही, ती माणूस त्यात हाय का न हाय का सगळं चिघळून गेलं, काय पता नाही, वास घाण सुटला तिथं. ती नाली साफ करण्यात यावी. आज नगरपालिका सरासर आम्ही वारंवार इथं पत्र देतात, पण ह्याच्यावर काय लक्ष देत नाही कोण.
मग आता आपण अधिकाऱ्यांना भेटलो, काय चर्चा झाली मग?
त्यांनी म्हणले दोन दिवसात तुम्हाला क्लिअर करून देऊ, या दोन तीन दिवसात जर नाही दिलं तर आम्ही नगरपालिकेत चक्काजाम रिक्षे पूर्ण लावून इथं बसणार आहोत उपोषणाला.
एकता ॲटो रिक्षा चालक संघटनेतर्फे कलेक्टर साहेबांनी निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आमच्या प्रामुख्याने मागण्या जे आहेत, जे आता ओला दुष्काळ थोडक्यात जाहीर होण्याच्या मार्गावर, शेतकरी संकटात आहे, शेतकऱ्याला शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचा ओघ चालू आहे, तसं आमच्या रिक्षा चालकांनासुद्धा ज्यावेळेस शिंदेसाहेब सरकार होतं शिंदेसाहेबांचं, त्यावेळेस त्यांनी आनंद दिघे म्हणून एक महामंडळ स्थापन केलं होतं. त्याच्यामध्ये त्यांची मागणी होती की म्हणणं होतं की सर्व रिक्षा चालकांना त्याच्यामध्ये काही ना काही फायदा होईल. मग त्याचमार्फत त्या मंडळाच्या मार्फत आमच्या रिक्षा चालकांनाही आम्ही दहा हजार रुपये अनुदान देण्यात यावं अशी मागणी आम्ही कलेक्टर साहेबाला केलेली आहे.
दुसरं परमिट
आणि जे आता परमिट चालू आहेत आता परमिट जवळजवळ दोन हजार अठराला परमिट चा परमिट चालू झाले, ते आणखीन पण परमिट चालूच आहेत.
चौदापासून, दोन हजार चौदा.
दोन हजार चौदापासून चालू, आणखीन चालूच आहे. त्याच्यामुळे ॲटो रिक्षाची एवढी संघ वाढलेली आहेत की अक्षरशः आम्हाला धंदे चारशे पाचशे रुपयाच्या वर धंदा होईना झाला आहे. त्याच्यामध्ये आमचं कुटुंब कसं चालवायचं किंवा आमच्या कुटुंबाच्या आर्थिक मुलांचे शिक्षण असते, कोणतरी आजारी असतं घरात माणूस, त्यांच्या स समस्यानं आम्ही सध्या सगळे रिक्षाचालक बेजार आहेत. तरी आम्ही दहा हजाराची जी मागणी केलेली आहे ते आनंद दिघे जे संघटना काढली, आपलं हे काढलेलं आहे महामंडळ, त्याच्यामार्फत दहा हजाराचं अनुदान देण्यात यावं असं कलेक्टर साहेबांना निवेदनात दिलेलं आहे.